नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर Class 5 Scholarship intelligence टेस्टमध्ये आजपासून आपण बघत आहोत chapter number 6, that is analogy. Analogy म्हणजे होते Samsmbandh. यामध्ये तिसरा भाग आपण पाहत आहोत नंबर्सचा, म्हणजे संख्याविषयी तिसरा भाग. या आधीच्या व्हिडिओमध्ये पण आपण संख्यावर कसकसे प्रकारचे उदाहरणं दिल्या जातात ते आपण बघितलेलं आहे. तर यामध्ये काय असते की दोन नंबर दिले असतात, त्यांचा काहीतरी विशिष्ट संबंध असतो. हे पहिलं पद, हे दुसरं पद, या दोघांचा काहीतरी संबंध आहे आणि त्यानुसारच या तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी काय संबंध असेल तो आपल्याला शोधायचा आहे. या संबंधानुसार तिसऱ्या पदावरून चौथं पद आपल्याला इथे शोधायचं आहे. तर इथे आपण बघू शकता की नंबर्स 26 आहे आणि 39 आहे. तर 26 वरून 39 झालेला आहे, म्हणजे नंबर इथे वाढलेली आहे. नंबर वाढलेली आहे म्हणजे एक तर प्लस होते किंवा मल्टिपल होते किंवा स्क्वेअर होते. आता 26 मध्ये किती ॲड केल्यावर 39 आले, तर इथे ॲड केलेले आहे 13. ठीक आहे. आता 26 मध्ये 13 ॲड केले तर 39 आले. मग ह्या संबंध इथे लावला तर 40 मध्ये जर आपण 13 ॲड केले तर आपल्याला 53 मिळते. पण इथे ऑप्शनमध्ये 53 नाही आहे, पण इथे 13 तर ॲड केले आहे. मग 13 कसे का बरं 13 ॲड केले हे आपल्याला शोधावं लागेल. जर आपण इथं बघितलं तर 26च्या हाफ 13 होते, म्हणजे काय केलेलं आहे इथे की 26 मध्ये मिळवले, कोणाला मिळवले, या 26च्या हाफला, म्हणजे 26ला 2 ने डिवाइड करा. ठीक आहे. मग आपल्याला 26 प्लस 26ला 2 ने डिवाइड केलं तर 13 येते आणि मिळाले 39. तर अशा पद्धतीनं पहिल्या पदावरून दुसरं पद मिळालं. मग याच रिलेशननुसार 40 नुसार दुसरं पद मिळते का ते पाहूया. तर आपल्याजवळ आहे 40, मग 40 मध्ये आपण मिळवू कोणाला, 40च्या हाफला, म्हणजे 40ला 2 ने डिवाइड करू. मग 40ला इथे आपण 2 ने डिवाइड केलं, 40 जसे तसे प्लस 40चे हाफ 20 होते आणि आन्सर आला इथे 60. ऑप्शनमध्ये बघा आहे का, इथे आहे आणि option number 4 is correct answer. Next बघा क्वेश्चन 2, 2 4 1 4 1 2 4 हे दोन पद इथे दिलेले आहे. या दोन पदांचा काहीतरी संबंध आहे आणि असा संबंध 372चा कोणासोबत राहील ते आपल्याला इथे शोधायचं आहे. तर तुम्ही इथे जर बघितलं तर अशा प्रकारच्या नंबरमध्ये इथे नंबर तर वाढलेले आहे, पण इथे प्लस किंवा मल्टिपल किंवा स्क्वेअर किंवा क्यूब होणं हे न पाहता तुम्ही अशा मोठ्या नंबर्समध्ये काय पाहायचं की अंकांचा काय फरक आहे, अंकामध्ये कसं रिलेशन आहे. जसं इथे पहिला अंक 2 आहे, इथे 4 आहे, तर 2 वरून 4 कसे आले याचा विचार करा. तर 2 मध्ये 2 मिळवले ती 4 येतात किंवा 2 ला 2 न मल्टिप्लाय केलं तरी 4 येते. म्हणजे पहिल्या अंकाला 2 न मल्टिप्लाय केलं तर दुसऱ्या नंबरचा पहिला अंक मिळाला. ठीक आहे. आता इथे बघा 4 आहे, 4 वरून इथे 12 मिळालेले आहे. ठीक आहे. 4 वरून 12 कसे मिळाले, तर 4 ला 3 ने मल्टिप्लाय केलं तर आपल्याला इथे 12 मिळाले.
तसंच इथे पहा, तिसरा अंक इथे 1 आहे, इथे 4 आहे, म्हणजे तिसऱ्या अंकाला 4ने मल्टिप्लाय केलं तर 4 मिळाले. तर याच रिलेशननुसार इथे आपल्याला शोधावं लागेल. तर पहिलं काय केलं, पहिल्या अंकाला 2ने मल्टिप्लाय, मग इथे सुद्धा आपण पहिला अंक 3 आहे, या 3ला आपण 2ने मल्टिप्लाय करू, तर 3 2 जा किती होते, 6 होते. दुसरा अंक इथे 4 होता, त्याला 3ने मल्टिप्लाय केलं. तसंच इथे बघा, दुसरा अंक इथे 7 आहे, या 7ला 3ने मल्टिप्लाय करा. 7ला जर तुम्ही 3ने मल्टिप्लाय केलं तर आपल्याला नंबर मिळाली इथे 21. ठीक आहे. तिसरा अंक इथे 1 आहे, 1ला आपण 4ने मल्टिप्लाय केलं. इथे जो 2 आहे तिसरा अंक, या तिसऱ्या अंकाला आपण 4ने मल्टिप्लाय करू. ठीक आहे, तर 2 4 जा 8, म्हणजे आन्सर आला 6218. ऑप्शनमध्ये कोणता, 6218. Option number 4 is correct answer. Next बघा, क्वेश्चन 3 मध्ये काय झालेलं आहे, 25 पहिलं पद आहे, दुसरा 100, 25 वरून 100 आला. इथे बघितल्याबरोबर लक्षात येते की पहिल्या पदाला 4ने जर मल्टिप्लाय केलं तर 100 येते. मग असंच 53ला 4ने मल्टिप्लाय करून पहा, 53 मल्टिप्लाय 4, 4 3 जा 12 जा 2 कॅरी 1, 4 5 जा 20 आणि 1 21, 212 आले. पण ऑप्शनमध्ये 212 आहे नाही. मग इथे दुसरा विचार करा, 25 वरून 100 कसा आला? जर 100 जर तुम्ही बघितलं तर 100 हा 10चा स्क्वेअर होतो आणि 10 कशी काय येतात, इथे बघा 25 आहे, 2 आणि 5ला मल्टिप्लाय करा, तर इथे 225 मध्ये जर तुम्ही 2 मल्टिप्लाय 5 केलं आणि त्याचा स्क्वेअर केला तर तुम्हाला दुसरं पद मिळालेलं आहे. मग याचनुसार 53 मध्ये करून पहा. ठीक आहे, 53 म्हणजे काय होईल, 5 आणि 3चा मल्टिप्लिकेशन करा आणि त्याचा स्क्वेअर करा, 5 3 जा 15 होते आणि 15चा स्क्वेअर होते 225. यामध्ये कोणता ऑप्शन, तो option 3 is correct answer. Next बघूया क्वेश्चन नंबर 4. यामध्ये पहिलं पद आहे 2715, दुसरा आहे 1806. या दोन पदामध्ये काय समसंबंध आहे तो आपल्याला शोधायचा आहे. तर काय संबंध असू शकते इथं बघा, जेव्हा नंबर 4 डिजिट 5 डिजिट वगैरे असतात तर त्यामध्ये प्लस मायनस किंवा मल्टिपल वगैरे शोधत बसू नका. यामध्ये सरळ पाहायचं डिजिटचं काय रिलेशन आहे. इथे जर बघितलं पहिला डिजिट 2 आहे, इथे पहिला डिजिट 1 आहे, तो पहिल्या डिजिटमधून 1 मायनस केला तर इथला पहिला डिजिट मिळतो. दुसरा डिजिट इथे 7 आहे, इथे 8 आहे, 7 मध्ये प्लस 1 केलं तर 8 आले. तिसरा डिजिट 1 आहे, 1 मधून 1 मायनस केलं तर इथे 0 आलं. आणि चौथा डिजिट 5 आहे, त्यामध्ये 1 ॲड केला तर चौथा डिजिट 6 आला. याच प्रकारचं रिलेशन इकडे लावलेलं आहे, लावावं लागेल आपल्याला. म्हणजे रिलेशन काय आहे, -1 +1 -1 +1 -1 +1 -1 +1 हे रिलेशन लावायचं आहे. मग आपण इथे 5 मधून -1 केले तर 4 आले, 2 मध्ये प्लस 1 केले तर 3 आले, 8 मधून मायनस 1 केले तर 7 आले आणि 6 मध्ये प्लस 1 केले तर 7 आले. तर 4 3 7 7 म्हणजे option 2 is correct answer. त्यानंतर क्वेश्चन 5 बघा, 26 वरून 53 आले आहे, तसंच 18 वरून किती येईल. आता 26 वरून 53 कसे आले, तर 26च्या जर तुम्ही म्हणजे नंबर मोठी झाली आहे, 26 मध्ये 27 ॲड केलं तर 53 होतात. मग असंच इकडे होते का, 18 मध्ये सुद्धा 27 ॲड करू, आन्सर येते 45, पण ऑप्शनमध्ये इथे 45 नाही आहे. मग काय केलेलं आहे, इथे नंबर तर मोठी झाली आहे पण कशी झालेली आहे, तर बघा 26ला 2 न मल्टिप्लाय करा म्हणजे 26ची डबल करा, ती होते 52 आणि त्याच्यामध्ये 1 ॲड करा तर तुम्हाला मिळाले 53. मग याच रिलेशननुसार इथे करा, 18ची डबल करा म्हणजे 18 2 जा 36 आणि त्याच्यामध्ये 1 मिळाला तर मिळाले 36, म्हणजे मल्टिप्लाय 2 प्लस 1चं इथे रिलेशन आहे, म्हणून option number first is correct answer. Next आहे क्वेश्चन 6. क्वेश्चन 6 मध्ये बघा 7 वरून 42 आले. आता 7ला जर तुम्ही 6 न मल्टिप्लाय कराल तर 42 येते, ठीक आहे. मग तसंच 4ला 6 न मल्टिप्लाय कराल तर 24 येते, पण ऑप्शनमध्ये 24 नाही आहे. मग इथे काय केलेलं असेल, 6 न तर मल्टिप्लाय केलेलंच आहे, पण 6 नच का बरं केलं, पहिला जो अंक आहे इथे 7, 7 मधून 1 मायनस करा 6 येते आणि 6 ने या 7ला मल्टिप्लाय केलं तर 42 आले. मग तसंच इथे करा, या 4 मधून 1 मायनस करा 3 आले आणि 3 ने 4ला मल्टिप्लाय करा ते येतात 12. Option 3 is correct answer. Next बघा 48 वरून 26 आले, म्हणजे इथे संख्या कमी झालेली आहे. मग इथे सुद्धा 72च्या समोर संख्या कमी होईल, कमी झाली म्हणजे एक तर मायनस केलं असेल किंवा डिवाइड केलं असेल. जर आपण मायनसचा विचार केला तर 48 मधून किती मायनस केलं तर 28 येतात. तर इथे 48 मधून जर आपण 26ला मायनस करून पहा तर इथे मिळतात आपल्याला 22, म्हणजे 48 मधून 22 मायनस केलं तर 26 आले. मग तसंच 72 मधून 22 मायनस केलं तर 50 येते, पण इथं ऑप्शनमध्ये 50 नाही आहे. मग काय केलेलं असेल, इथे नंबर तर कमी झाली आहे, ठीक आहे. 48च्या जर हाफ केले तुम्ही म्हणजे 48ला जर तुम्ही 2 न डिवाइड केलं तर येतात 24 आणि या 24 मध्ये जर 2 ॲड केलं तर 26 आले, ठीक आहे, जी दुसरी नंबर आहे आपली. मग म्हणजे इथे रिलेशन काय लावलेलं आहे, डिवाइड बाय 2 आणि प्लस 2चा, आधी 2 ने डिवाइड करायचं आणि आलेल्या उत्तरामध्ये 2 ॲड करायचं. मग तसंच 72 मध्ये केलं, 72ला जर 2 ने डिवाइड केलं तर 36 आले आणि 36 मध्ये जर तुम्ही 2 ॲड कराल तर तुम्हाला मिळेल 38. यामध्ये कोणता option, option 2 is correct answer. Next बघूया क्वेश्चन नंबर 8. यामध्ये आपल्याला काही रोमन संख्या दिलेल्या आहेत. तर ही पहिली रोमन संख्या इथे आहे 5 आहे, ही 7 आहे आणि ही 12 आहे. तर जसं 5 आणि 7चा संबंध आहे तसाच 12चा कोणासोबत राहील. जर तुम्ही इथे बघितलं तर 5 मध्ये इथे 2 ॲड केलेले आहे ठीक आहे, पहिल्या पदात 2 ॲड करून आपल्याला दुसरं पद मिळालेलं आहे 7. तसंच इथे होते का बघूया. 12 मध्ये 2 ॲड करा तर तुम्हाला मिळतात इथे 14. 14 आहे का इथे? XIV म्हणजे 14 होते. Option 3 is correct answer. Next आहे 59 वरून 15 आले तर 19 वरून किती येतील? आता इथे जर तुम्ही बघितलं तर नंबर कमी झाली आहे. नंबर कितीने कमी झाली आहे बघा. 59 मायनस 15 करा तर इथे आले 44. नंबर 44 ने कमी झाली, पण 19 मधून इथे 44 कमी होणार नाही, त्याच्यामुळे ते रिलेशन इथे नाही आहे. मग 59 वरून 15च का बरं घेतलेले आहे, त्याच्यात कोणतं रिलेशन आहे? जर तुम्ही इथे बघितलं तर 59 मध्ये 9 आणि 5 दोन डिजिट आहे. या दोन्ही अंकांची जर तुम्ही मायनस केली म्हणजे 9 मायनस 5 करा, किती येतात? 4 आले. आणि या 4चा स्क्वेअर करा, 4चा स्क्वेअर किती होतो? 16. आणि त्यातून 1 मायनस करा तर तुम्हाला मिळतात इथे 15. ठीक आहे, म्हणजे पहिल्या संख्येतील अंकांची मायनस केली, जे उत्तर आलं त्याचा स्क्वेअर केला, त्याच्यातून 1 मायनस केला. मग असंच रिलेशन इथे लावा. इथे काय होईल मग? 9 मायनस 1 करा, 9 मायनस 1 किती होतात? 8. आता 8चा स्क्वेअर करा, 8चा स्क्वेअर होतो 64 आणि त्याच्यातून 1 मायनस करा तर तुम्हाला मिळतात 63. तर कोणता option? Option first is correct answer. Next आहे क्वेश्चन 10. 44 वरून 21 आले तर 60 वरून किती येईल? आता इथे बघा संख्या कमी झाली आहे. कमी झाली म्हणजे एक तर मायनस केलं असेल किंवा डिवाइड केलं असेल. तर जर आपण मायनसचा विचार केला तर 44 मायनस 21 करा तर आपल्याला मिळतात 23. मग 60 मधून सुद्धा 23 मायनस करू, 60 मायनस 23 करा, इथे आले 7 आणि 3, 37 आले. पण इथे ऑप्शनमध्ये 37 नाही आहे, त्याच्यामुळे ते मायनसचं रिलेशन लागत नाही आहे. मग काय केलं असेल 44ला की जेणेकरून इथे 21 आले? तर इथे जर तुम्ही बघितलं संख्या तर कमी झालेली आहे. ठीक आहे, 44चे हाफ केले तर 22 येतात आणि त्यातून 1 मायनस केलं तर 21 येते. ही रिलेशन होऊ शकते. म्हणजे काय करा, 44ला पहिल्या नंबरला 2 ने डिवाइड करा, किती येतात? 22. आणि 22 मधून 1 मायनस करा तर आले 21, म्हणजे दुसरं पद मिळालं. मग असंच इथे होते का, 60ला तुम्ही 2 ने डिवाइड करा, 2 ने डिवाइड केले तर किती आले? 30. आणि मग 30 मधून 1 मायनस करा तर किती येतात? 29. आणि option first is correct answer. Next आहे क्वेश्चन 11. 41 पासून 55 आले, 28 पासून किती येईल? आता इथे नंबर वाढलेली आहे, वाढलेली आहे म्हणजे प्लस झाला असेल. 41 मध्ये किती ॲड केलं तर 55 येतात, तर 14 ॲड केल्यावर येतात, है ना. 41 मध्ये 14 ॲड केले तर 55 येतात. मग 28 मध्ये सुद्धा 14 ॲड करून पहा, येते का? इथे 42 आले पण ऑप्शनमध्ये 42 नाही आहे, म्हणजे ते रिलेशन नाही आहे. मग इथे काय केलं असेल, इथे जर तुम्ही बघितलं 41 41मध्ये 14 ॲड केलं तर 55 येतात, पण 14 ॲड केले आपण, 41चे अंक जर बदलवले तर 14 होतात. ठीक आहे, म्हणजे 41 ही पहिली नंबर आहे आणि याचे अंक बदला तर 1 4 14 होते, अंकांची अदलाबदल केली म्हणजे किती आले मग इथे 55. ठीक आहे, 41च्या अंकाची अदलाबदल करून त्यांची प्लस केली तर दुसरी नंबर येते. मग असंच 28मध्ये होते का? 28 घेतले आपण आणि 28च्या अंकाची अदलाबदल करा म्हणजे 82 होईल. 28मध्ये 82 ॲड करा, 0 कॅरी 1, 110 आले. Option number 2 is correct answer. Next बघूया क्वेश्चन नंबर 12. 59चं रिलेशन 47 सोबत आहे, तसंच 83चं कोणासोबत आहे हे इथे विचारलेलं आहे. जर तुम्ही इथं बघितलं तर संख्या इथे कमी झालेली आहे. कितीने कमी झाली आहे? 9 - 7 2, 5 - 4 1, 12ने कमी झाली आहे. मग 83 मधून जर तुम्ही 12 मायनस केले, 83 - 12 किती होतात? 71. पण इथे ऑप्शनमध्ये 71 दिलेलं नाही आहे, त्याच्यामुळे ते रिलेशन इथे नाही आहे. मग इथे काय रिलेशन लावलं असेल तर तुम्ही इथे जर बघितलं 59 म्हणजे 9 - 5 4 केले तर इथे ते सुद्धा रिलेशन नाही आहे. ठीक आहे, मग आता यात काय केलं असेल? तुम्ही जर बघितलं की 59 आणि 47 कोणते नंबर आहे, तर बघा 59 त्याच्या आधी 53, त्याच्या आधी 47 या प्राईम नंबर्स आहे, म्हणजे मूळ संख्या आहे. म्हणजे 59च्या नंतर आधीची एक मूळ संख्या सोडून द्यायची, 47 घेतली. ठीक आहे, तसंच इथे पाहावं लागेल आपल्याला, म्हणजे 83 मूळ संख्या आहे, 83च्या आधी मूळ संख्या कोणती राहील? 79. ठीक आहे, 79च्या आधी 73, तर 79ला सोडून द्या, मग कोणती घेऊया? 73. तर कोणता ऑप्शन आहे यामध्ये? Option 2 is correct answer. ठीक आहे, नेक्स्ट, तर 8 वरून 504 आले, तसेच 6 वरून किती येईल? आता 8 आणि 504चं रिलेशन बघितलं तर हे क्यूबचं काहीतरी रिलेशन वाटते. जसं 8चा स्क्वेअर तुम्हाला माहित आहे 64 आहे, 64ला पुन्हा 8ने मल्टिप्लाय करा म्हणजे तुम्हाला 8चा क्यूब मिळेल. 8ला 3 वेळा मल्टिप्लाय करावं लागेल. ठीक आहे, 8 4 जा 32, कॅरी 3, 8 6 जा 48 आणि 51, 512 आले. आपल्याजवळ इथे 504. मग इथे काय केलेलं आहे? क्यूब तर केलेला आहे पण ॲन्सर तिथे कमी आलेला आहे. तर यामध्ये आपण करूया 8ला कितीने मल्टिप्लाय केलं तर 512 येऊ शकतात. तर 500 किती 504 आले. मग काय करा, 504ला तुम्ही 8ने डिवाइड करून पहा. 8 6 जा 48, राहिले 2, 8 3 जा 24, म्हणजे 504 कसे आले? 8ला 63ने मल्टिप्लाय केल्यावर आले. ठीक आहे, 8ला जर तुम्ही 63ने मल्टिप्लाय केला तर 504 येतात. पण 63नेच का बरं मल्टिप्लाय केला? तर 63चं काय रिलेशन आहे? तर 8च्या स्क्वेअरमधून 1 मायनस केला तर 63 येतात. ठीक आहे. मग काय करायचं इथे? 8ला मल्टिप्लाय करायचं. कशाने? 8चा स्क्वेअर मायनस 1ने. 8चा स्क्वेअर 64 होतो, मायनस 1 केलं तर 63 येते. आणि 63ला जर तुम्ही 8नं मल्टिप्लाय केलं तर तुम्हाला ॲन्सर मिळते इथे 504. मग हेच रिलेशन इथे लावायचं आहे. कुठे? 6च्या सोबत. मग 6च्या सोबत कसं कराल? तर 6 मल्टिप्लाय काय करायचं? 6चा स्क्वेअर मायनस 1 करा. ठीक आहे. आता 6 जसे तसे, 6चा स्क्वेअर 36 होते. 36 मायनस 1 केले तर 35 होतात. 6 5 जा 30, कॅरी 3, 6 3 जा 18 आणि 3 21. मग आन्सर आला 210. तर कोणता ऑप्शन आहे यामध्ये? 210. Option number 3 is correct answer. Next बघूया क्वेश्चन 14. 37 वरून 12 आलेले आहे, तर 53 वरून किती येतील? आता 37 वरून 12 आले, नंबर कमी झालेले आहे. कितीने कमी झाली? तर 37 मायनस 12 करा, तर तुम्हाला इथे मिळाले 25. 25ने कमी झाली. मग 53 मधून सुद्धा 25 मायनस करा, तर 30 मायनस 5 8, कॅरी 1 3, इथे 2 28 येते. पण ऑप्शनमध्ये इथे 28 आहे. ठीक आहे. तर option number 4 is correct answer. पण आपण यामध्ये ऑप्शन आन्सर पाहूया. क्वेश्चन नंबर 14चा ऑप्शन 28 इथे नाही दिलेला आहे. ठीक आहे, म्हणजे हे चुकीचं आन्सर आहे. ऑप्शनमध्ये आहे पण अपेक्षित आन्सर हे नाही आहे. मग इथे काय केलेलं आहे? 37 वरून 12 आले, तसंच 53 वरून किती येतील? 37 वरून 12 कसे आले याचा विचार करा. तर 3 आणि 7चा जर तुम्ही प्रॉडक्ट केला, 3 मल्टिप्लाय 7 करा, किती येतात? 21. आणि 21च्या अंकांची अदलाबदल करा. अंकांची अदलाबदल केली तर किती येते? 12 येते. मग हेच रिलेशन इथे लावा. 53मध्ये 5 मल्टिप्लाय 3 करा. 5 3 जा 15 होते. 15च्या अंकांची अदलाबदल करा. ठीक आहे, तर आपल्याला मिळते 51. म्हणजे option 3 is correct answer. कधी कधी काय होते की जसं आपण इथे 28 काढलेलं होतं आता, पण अपेक्षित आन्सर ते राहत नाही, त्याच्यामुळे एवढं सोपं सुद्धा तिला दिलं जात नाही. क्वेश्चन नंबर 15 बघा. 16 वरून 80 आले तर 25 वरून किती येतील? आता इथं सरळ जर बघितलं तर 16ला 5ने मल्टिप्लाय केलं तर 80 आले. मग तुम्ही इथे सुद्धा 5ने मल्टिप्लाय कराल तर 5 5 जा 25, कॅरी 2, 5 2 जा 10 आणि 2 12, 125 येते. पण ऑप्शनमध्ये 125 नाही आहे. पण इथे 5नं तर मल्टिप्लाय केलेलं आहे. मग कसं का बरं 5नं, म्हणजे कसं काय मल्टिप्लाय केलं 5ने? तर त्यासाठी काय केलं आहे, इथे 16 मधले जे डिजिट आहे 6 मायनस 1 करा 5 आणि 16ला 5ने मल्टिप्लाय करा 80 आले. तसंच इथे करावं लागेल आपल्याला. इथे काय करावं लागेल? 5 मायनस 2 करा. 5 मायनस 2 केले किती येतात? 3. आणि 25ला 3नं मल्टिप्लाय करा, 25 3 जा 75. म्हणजे option number 4 is correct answer.